महाराष्ट्रासाठी हवामान खात्याचा सर्वात मोठा धोक्याचा इशारा. चक्रीवादळासारखी परिस्थिती राज्यात निर्माण झाली आहे. पुढील 2 तासात महाराष्ट्राला चक्रीवादळाचा सामना करावा लागणार. महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. अतिशय अर्जंट हा अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आला आहे, जो आता चुकणार नाही. 12 जिल्हे आहे की ज्या जिल्ह्यांना रात्रभर मोठा धोका होणार आहे, त्याची यादी देण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातील या जिल्ह्यांना चक्रीवादळाचा धोका निर्माण होण्याची शक्यता ही हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. महाराष्ट्रासाठी ही धोक्याची घंटा आहे. हवामान खात्याकडून आतापर्यंतचा सर्वात मोठा आणि गंभीर इशारा देण्यात आलेला आहे. पुढचे काही तास संपूर्ण महाराष्ट्रासाठी, विशेषतः 12 जिल्ह्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे आणि काळजीचे ठरणार आहेत. राज्यावर एक महाभयंकर चक्रीवादळाचं संकट घोंगावत आहे. हे संकट मुंबईच्या दिशेने पुढे सरकत असून या चक्रीवादळाचा वेग आहे ताशी 150 किलोमीटर. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. ताशी 150 किलोमीटर वेगाने वाहणारे प्रचंड वारे महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर आणि इतर जिल्ह्यांमध्ये हाहाकार माजवणार आहेत. या वाऱ्यांमुळे अनेक जिल्ह्यांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस कोसळणार आहे, ज्यामुळे पूर परिस्थिती निर्माण होईल. या वादळाची तीव्रता इतकी जास्त असेल की अनेक घरांचे पत्रे उडू शकतात. कमजोर आणि जुनी घरं कोसळण्याची दाट शक्यता आहे आणि मोठमोठी जुनी झाडं मुळासकट उन्मळून पडू शकतात. त्यामुळे आता तुम्हाला फक्त आणि फक्त सावधगिरी बाळगायची आहे. आम्ही तुम्हाला पुन्हा एकदा सांगत आहोत, परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. कोणते ते 12 जिल्हे आहेत की जिथे आज रात्री सर्वात धोकादायक अलर्ट दिलेला आहे? कोणत्या 12 जिल्ह्यांना आज रात्री अतिशय कडक इशारा दिला आहे? त्यांची यादी पाहिल्याशिवाय हा व्हिडिओ बंद करू नका, कारण तुमच्या जिल्ह्याचं नाव यात असू शकतं आणि तुम्हाला कोणती काळजी घ्यायची आहे हे जाणून घेणे तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या सुरक्षेसाठी अत्यंत आवश्यक आहे. चला, आपण या वादळाच्या तीव्रतेबद्दल अधिक जाणून घेऊया. अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याचं रूपांतर आता एका विनाशकारी चक्रीवादळात झालं आहे. हे वादळ जमिनीच्या दिशेने वेगाने पुढे येत आहे. ताशी 150 किलोमीटरचा वेग म्हणजे प्रचंड विध्वंस. या वेगामुळे विजेचे खांब पडू शकतात, ज्यामुळे वीज पुरवठा खंडित होईल. मोबाईल नेटवर्क आणि इंटरनेट सेवा विस्कळीत होऊ शकते. त्यामुळे आत्ताच तुमचे मोबाईल फोन पूर्ण चार्ज करून घ्या. घरात मेणबत्त्या, टॉर्च आणि गरजेच्या वस्तू तयार ठेवा. आता आपण पाहूया की कोणत्या जिल्ह्यात काय धोका आहे आणि काय काळजी घ्यायची आहे. कोणते ते 12 जिल्हे आहेत की जिथे आज रात्री सर्वात धोकादायक अलर्ट दिलेला आहे? कोणत्या 12 जिल्ह्यांना आज रात्री अतिशय कडक इशारा दिला आहे? त्यांची यादी पाहिल्याशिवाय हा व्हिडिओ बंद करू नका, कारण तुमच्या जिल्ह्याचं नाव यात असू शकतं आणि तुम्हाला कोणती काळजी घ्यायची आहे हे जाणून घेणे तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या सुरक्षेसाठी अत्यंत आवश्यक आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, या परिस्थितीत नेमकी काय सावधगिरी बाळगायची? घराबाहेर पडू नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुढचे 24 तास घराबाहेर पडणे पूर्णपणे टाळा. इमर्जन्सी किट तयार ठेवा. बॅटरी, टॉर्च, मेणबत्त्या, प्रथमोपचार पेटी, कोरडा खाऊ आणि पिण्याचे पाणी तयार ठेवा. विजेची उपकरणे बंद ठेवा. वादळ आणि पावसाच्या वेळी विजेची उपकरणे बंद ठेवा. मोबाईल फोन आधीच चार्ज करून घ्या. अफवांवर विश्वास ठेवू नका. फक्त प्रशासनाकडून आणि हवामान खात्याकडून येणाऱ्या अधिकृत माहितीवरच विश्वास ठेवा.
सुरक्षित राहा. झाडांखाली, विजेच्या खांबाजवळ किंवा जुन्या इमारतींजवळ थांबू नका. हे नियम तुमच्या जीवनासाठी महत्त्वाचे आहेत आणि हे नियम विशेषतः त्या 12 जिल्ह्यांमध्ये राहणाऱ्या नागरिकांसाठी आहेत, जिथे आज रात्री धोका सर्वात जास्त आहे. कोणते ते 12 जिल्हे आहेत की जिथे आज रात्री सर्वात धोकादायक अलर्ट दिलेला आहे? कोणत्या 12 जिल्ह्यांना आज रात्री अतिशय कडक इशारा दिला आहे? त्यांची यादी पाहिल्याशिवाय हा व्हिडिओ सोडू नका. हे चक्रीवादळ इतके धोकादायक का आहे? कारण त्याचा वेग म्हणजे ताशी 150 किलोमीटर आणि त्याचवेळी होणारी ढगफुटी सदृश अतिवृष्टी. हे दुहेरी संकट आहे. वाऱ्यामुळे नुकसान होईल आणि पावसामुळे पूर येईल. बचाव कार्यामध्येही यामुळे अडचणी येऊ शकतात. म्हणूनच प्रशासनाने आधीच नागरिकांना सावध केलं आहे. सरकारची संपूर्ण यंत्रणा सज्ज आहे, पण तुमची स्वतःची काळजी घेणं ही तुमची जबाबदारी आहे. आम्ही तुम्हाला विनंती करतो, या इशाऱ्याला गांभीर्याने घ्या. तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना या 12 जिल्ह्यांमध्ये राहतात त्यांना ताबडतोब फोन करून सावध करा. कोणते ते 12 जिल्हे आहेत की जिथे आज रात्री सर्वात धोकादायक अलर्ट दिलेला आहे? कोणत्या 12 जिल्ह्यांना आज रात्री अतिशय कडक इशारा दिला आहे? त्यांची यादी पाहिल्याशिवाय हा व्हिडिओ सोडू नका. एक फोन कॉल कुणाचाही जीव वाचवू शकतो.
किनारपट्टीवरील जिल्हे: रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या जिल्ह्यांना वादळाचा पहिला आणि सर्वात जोरदार फटका बसणार आहे. समुद्रात उंचच उंच लाटा उसळतील. मच्छीमारांना समुद्रात जाण्यास सक्त मनाई आहे. किनाऱ्याजवळील गावांना सतर्कतेचा इशारा दिला असून गरज पडल्यास लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येईल. तुमच्या घरात पाणी शिरण्याची शक्यता असल्यास महत्त्वाची कागदपत्रे आणि वस्तू उंचावर ठेवा. अळं वेगाने निघून जात आहे आणि धोका वाढत आहे. कोणते ते 12 जिल्हे आहेत की जिथे आज रात्री सर्वात धोकादायक अलर्ट दिलेला आहे? कोणत्या 12 जिल्ह्यांना आज रात्री अतिशय कडक इशारा दिला आहे? त्यांची यादी पाहिल्याशिवाय हा व्हिडिओ सोडू नका, कारण अंतिम क्षणापर्यंत माहिती घेत राहणं गरजेचं आहे. आता वादळ किनारपट्टीच्या अधिक जवळ येत आहे. वाऱ्याचा वेग हळूहळू वाढत आहे. पुढचे काही तास निर्णायक आहेत. आजची रात्र महाराष्ट्रासाठी, विशेषतः या 12 जिल्ह्यांसाठी खूप जड जाणार आहे. आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुम्हाला सतत माहिती देत राहू. पण तुम्ही घरातच थांबा, सुरक्षित राहा. तुमच्या मुलांची आणि घरातील वयस्कर व्यक्तींची विशेष काळजी घ्या. ही शेवटची आठवण नाही, पण ही सर्वात महत्त्वाची आठवण आहे. कोणते ते 12 जिल्हे आहेत की जिथे आज रात्री सर्वात धोकादायक अलर्ट दिलेला आहे? कोणत्या 12 जिल्ह्यांना आज रात्री अतिशय कडक इशारा दिला आहे? त्यांची यादी पाहिल्याशिवाय हा व्हिडिओ सोडू नका. मुंबई, ठाणे, पालघर. मुंबई आणि ठाण्यासारख्या शहरांमध्ये ढगफुटी सदृश्य पावसामुळे सखल भागांमध्ये पाणी साचेल. रेल्वे आणि रस्ते वाहतुकीवर गंभीर परिणाम होईल. तुम्ही घराबाहेर असाल तर तात्काळ सुरक्षित ठिकाणी पोहोचा. जुन्या आणि मोडकळीस आलेल्या इमारतींमध्ये राहणाऱ्यांनी विशेष काळजी घ्यावी. प्रशासनाने एनडीआरएफच्या टीम्स सज्ज ठेवल्या आहेत. घराच्या खिडकी आणि दरवाजे व्यवस्थित बंद करा.
घाटमाथ्यावरील जिल्हे: पुणे, सातारा, कोल्हापूर. या जिल्ह्यांमधील घाट परिसरात अतिवृष्टीमुळे दरड कोसळण्याचा मोठा धोका आहे. घाट रस्त्यांवरून प्रवास करणं टाळा. नदीकाठच्या गावांना पुराचा धोका आहे. नदीच्या पाणी पातळीवर सतत लक्ष ठेवा आणि प्रशासनाच्या सूचनांचे पालन करा. कृपया दुर्लक्ष करू नका. ही चेष्टेची बाब नाही. कोणते ते 12 जिल्हे आहेत की जिथे आज रात्री सर्वात धोकादायक अलर्ट दिलेला आहे? कोणत्या 12 जिल्ह्यांना आज रात्री अतिशय कडक इशारा दिला आहे? त्यांची यादी पाहिल्याशिवाय हा व्हिडिओ सोडू नका, कारण अंतिम क्षणापर्यंत माहिती घेत राहणं गरजेचं आहे. मध्य महाराष्ट्रातील जिल्हे: अहमदनगर, बीड, बुलढाणा. जरी हे जिल्हे किनारपट्टीपासून दूर असले तरी चक्रीवादळाच्या प्रभावामुळे येथेही ताशी 100 किलोमीटर वेगाने वारे वाहू शकतात आणि मुसळधार पाऊस होऊ शकतो. यामुळे शेतीचं मोठं नुकसान होण्याची भीती आहे. शेतकऱ्यांनी आपली जनावरं सुरक्षित ठिकाणी बांधावीत आणि शेती अवजारांची काळजी घ्यावी. घरावरील पत्रे मजबूत आहेत की नाही हे तपासा. चला, पुन्हा एकदा या 12 जिल्ह्यांचा आढावा घेऊ. मुंबई आणि ठाणे, सर्वाधिक लोकसंख्येची घनता असल्याने धोका जास्त. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, थेट किनारपट्टीवर असल्याने वादळाचा पहिला सामना करतील. पुणे आणि सातारा, घाट परिसरात दरडी कोसळण्याची भीती. रायगड आणि पालघर, औद्योगिक वसाहती आणि गावांनाही धोका. कोल्हापूर, पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता. अहमदनगर, बीड आणि बुलढाणा, शेती आणि घरांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता. तुम्ही अजूनही पाहत आहात याचा अर्थ तुम्ही तुमच्या सुरक्षेबद्दल जागरूक आहात. हेच महत्त्वाचं आहे. कोणते ते 12 जिल्हे आहेत की जिथे आज रात्री सर्वात धोकादायक अलर्ट दिलेला आहे? कोणत्या 12 जिल्ह्यांना आज रात्री अतिशय कडक इशारा दिला आहे? त्यांची यादी पाहिल्याशिवाय हा व्हिडिओ सोडू नका, कारण अंतिम क्षणापर्यंत माहिती घेत राहणं गरजेचं आहे. आता वादळ किनारपट्टीच्या अधिक जवळ येत आहे. वाऱ्याचा वेग हळूहळू वाढत आहे. पुढचे काही तास निर्णायक आहेत. आजची रात्र महाराष्ट्रासाठी, विशेषतः या 12 जिल्ह्यांसाठी खूप जड जाणार आहे. आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुम्हाला सतत माहिती देत राहू, पण तुम्ही घरातच थांबा, सुरक्षित राहा. तुमच्या मुलांची आणि घरातील वयस्कर व्यक्तींची विशेष काळजी घ्या. ही शेवटची आठवण नाही, पण ही सर्वात महत्त्वाची आठवण आहे. कोणते ते 12 जिल्हे आहेत की जिथे आज रात्री सर्वात धोकादायक अलर्ट दिलेला आहे? कोणत्या 12 जिल्ह्यांना आज रात्री अतिशय कडक इशारा दिला आहे? त्यांची यादी पाहिल्याशिवाय हा व्हिडिओ सोडू नका. तर ही आहे त्या 12 जिल्ह्यांची अंतिम यादी जिथे आज रात्री महाभयंकर चक्रीवादळाचा धोका आहे. ही नावे तुमच्या मनात कोरून ठेवा: रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, सातारा, पुणे, कोल्हापूर, अहमदनगर, बीड आणि बुलढाणा.
ताशी 150 किलोमीटर वेगाने वाहणारे वारे, ढगफुटी सदृश पाऊस, घरांचे आणि झाडांचे होणारे नुकसान हे सर्व टाळता येणार नाही, पण आपण योग्य सावधगिरी बाळगून जीवितहानी नक्कीच टाळू शकतो. प्रशासनाच्या सूचनांचे पालन करा. स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. देव सर्वांचे रक्षण करो.